नमस्कार मित्रांनो, काही माणसांचं म्हणणं आहे मित्रांनो का आपण मोकळे शेळीपालन हे चांगल्या पद्धतीनं असतं का बंदिस्त? मित्रांनो, तसं काही नसतं. मोकळं शेळीपालन म्हणजे मोकळं शेळीपालन म्हणजे याला शेळ्यांना फिरवण्यासाठी जागा मुबलक म्हणजे मोठी जागा पाहिजे फिरवायलासाठी. आणि बंदिस्त शेळ्यांमध्ये कसं असतं मित्रांनो, त्यांना चारा फक्त चारा त्यांना पोटभर चारा लागतो. शेळी हा प्राणी असा आहे, कमी चाऱ्यामध्ये याला तुम्ही ठेवू शकता. चारा मग शेळीचं त्यांना पोटभर चारा हा शेळीला लागतो मित्रांनो, तरच तो निरोगी आणि निरोगी राहू शकतो. आणि तसं काय नाही, बंदिस्त शेळीपालनसुद्धा चांगलंच आहे. ते बी वेळेची बचत पण होते, आपली कामं पण होऊ शकतात. आणि फिरवायचं म्हणल्यावर एक माणूस आपल्याला.